पंचवीस वर्ष Shivsena युतीत सडली. उद्धव ठाकरेंचं हे सर्वात प्रसिद्ध वक्तव्य आपण सर्वांनी ऐकलंच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का हे वक्तव्य उद्धव ठाकरेंनी नेमकं कधी आणि का केलं होतं? उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य दोन हजार सतराच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत केलं होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका भाजप आणि शिवसेनेनं एकत्र महायुती म्हणून लढवल्या. या निवडणुकात महायुतीनं राज्यात आघाडीचा सुपडा साफ केला. भाजपचे तेवीस खासदार निवडून आले तर शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले. पण मागच्या पंचवीस वर्षांपासून राज्यात एकत्र निवडणूक लढवणारे दोन भाऊ Shivsena आणि भाजप, ज्यांच्या युतीला बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडेंनी अगदी एका रथाची दोन चाकं असं घट्ट बनवलं, ती भाजप शिवसेनेची युती दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीआधी तुटली. दोन हजार चौदाच्या विधानसभा भाजप आणि शिवसेनेनं स्वतंत्र लढवल्या. भाजप सर्वात मोठा पक्ष बनला. भाजपनं एकशे बावीस जागा जिंकल्या तर शिवसेनेनं त्रेसष्ट जागा जिंकल्या. पुढे राष्ट्रवादीच्या बाह्य पाठिंब्यावर भाजपचं सरकार बनलं आणि या सरकारचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis झाले. कालांतराने Shivsena देखील सत्तेत सामील झाली. पण शिवसेनेच्या मंत्र्यांकडून रोज आम्ही राजीनामे खिशात घेऊन फिरत आहोत अशी वक्तव्य होत होती. युतीत सर्व काही अलबेल नव्हतं. पुढे दोन हजार सतराला राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आणि मुंबई महापालिकेत भाजपनं शिवसेनेकडं जास्त जागांची मागणी केली. या जास्त जागा देण्यास उद्धव ठाकरेंनी स्पष्ट नकार दिला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा युती तुटली. मुंबई महापालिकेत Shivsena आणि भाजप स्वतंत्र लढले आणि याच Mumbai त प्रचारसभेत भाषण करताना तत्कालीन अखंड शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी पंचवीस वर्ष Shivsena युतीत सडली असं विधान केलं. त्यांच्या या विधानामुळे Shivsena आणि भाजपमध्ये मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी स्पर्धा लागली. आज आपण त्याच ऐतिहासिक विधानाच्या विश्लेषणाबद्दल जाणून घेणार आहोत. हे विधान का केलं गेलं, त्यामागची राजकीय पार्श्वभूमी काय होती आणि या एका वाक्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला कायमचं कसं बदललं हेच सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. मुंबई महानगरपालिका आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आणि ही मुंबई महापालिका म्हणजे Shivsena आणि बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला. या Mumbai त Shivsena स्थापन झाली आणि हीच मुंबई महापालिका बाळासाहेबांची जीव की प्राण राहिली. पण दोन हजार सतराला महापालिका जिंकण्याचा राज्य भाजप आणि Devendra Fadnavis आंनी प्रयत्न केला आणि इथून पुढेच भाजप आणि शिवसेनेत मुंबई महापालिका जिंकण्यासाठी स्पर्धा लागली. मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेनेनं करो या मरो या स्थितीत प्रचार केला. कोणत्याही परिस्थितीत Mumbai त सत्ता आलीच पाहिजे असं टार्गेट उद्धव ठाकरे आणि शिवसेनेनं ठेवलं. महापौर आमचाच होईल हे त्यांचं विधान खूपच गाजलं होतं. Mumbai त Shivsena आणि भाजपनं ताकद दाखवली आणि भाजपनं दोन हजार सतराला शिवसेनेला स्वतःचं बळ दाखवलं. मुंबई महापालिकेत सर्वाधिक चौऱ्याऐंशी जागा शिवसेनेला मिळाल्या, पण पाठोपाठ भाजपनं तब्बल ब्याऐंशी जागा मिळून आपली ताकद दाखवली. कोणत्याही पक्षाला बहुमताचा आकडा पार करता आला नाही. भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्यानं आता शिवसेनेच्या हातून मुंबई निसटणार हे जवळपास निश्चित झालं होतं. भाजप कोणत्याही परिस्थितीत Mumbai त आपला महापौर बसवणार हे शिवसेनेला आणि उद्धव ठाकरेंना कळलं पण पुढे उद्धव ठाकरेंनी मास्टर स्ट्रोक खेळला. आपलेच बंधू राज ठाकरेंचे सहा नगरसेवक निकाल आल्याच्या दुसऱ्याच दिवशी फोडले. राज ठाकरेंचे सात नगरसेवक निवडून आले, पण त्यातले सहा नगरसेवक उद्धव ठाकरेंनी फोडले आणि फक्त एकच नगरसेवक राज ठाकरेंकडे राहिला. सहा नगरसेवक पक्षात आल्यानं शिवसेनेचे आता नव्वद नगरसेवक झाले होते. बहुमतासाठी एकशे चौदा नगरसेवकांची आवश्यकता होती. एवढं संख्याबळ कोणाकडेही नसल्यानं Mumbai महापालिका त्रिशंकू स्थितीत आली. पुढे भाजप आणि शिवसेनेमध्ये बोलणी सुरू झाली. उद्धव ठाकरेंनी कोणत्याही परिस्थितीत महापौर पद न सोडण्याचा निर्णय भाजपला कळवला. पुढे भाजप आणि Devendra Fadnavis उद्धव ठाकरेंच्या हट्टापुढे नरमले आणि पुन्हा एकदा Mumbai महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला. आता दोन हजार सव्वीसच्या जानेवारीत Mumbai महापालिकेचा तब्बल आठ वर्षांनंतर बार उडणार आहे. पण आता उद्धव ठाकरेंकडे अखंड शिवसेनेचं बळ नसणार आहे. तसेच आठ महिन्यांपूर्वी विधानसभेत झालेला लाजिरवाणा पराभव सुद्धा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आहे. तसेच मागच्या निवडणुकीतील नव्वद नगरसेवकांपैकी अनेक नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंकडे असलेलं चिन्ह मशाल. Mumbai त आजपर्यंत सामान्य नागरिकांनी शिवसेनेच्या उमेदवाराला न पाहता थेट बाळासाहेब ठाकरेंच्या धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे. पण आता धनुष्यबाण एकनाथ शिंदेकडे आहे आणि उद्धव ठाकरेंची मशाल किती सामान्य मुंबईकरांपर्यंत पोहोचली आहे याची खात्री उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना सुद्धा नाही. तसेच बाळासाहेब ठाकरेंच्या काळात जे महत्त्व शाखा प्रमुखांना होतं ते महत्त्व उद्धव ठाकरेंच्या काळात शाखा प्रमुखांना राहिलेलं नाही. तसेच शिवसेनेच्या फुटीनंतर बहुतांश शाखा प्रमुख एकनाथ शिंदेकडे गेलं. पण असं असलं तरी यावेळेस उद्धव आणि राज ठाकरे हे दोनही ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. राज ठाकरेंची ताकद मर्यादित असली तरी मोठ्या प्रमाणात मराठी मतदारांना ठाकरे बंधू आपल्याकडे खेचून घेऊ शकतात. पण त्याचवेळी उत्तर भारतीय आणि गुजराती मतदार मोठ्या प्रमाणात भाजपाला मतदान करू शकतो. तसंच यावेळेस एकनाथ शिंदे यांची Shivsena जिच्याकडे नाव आणि धनुष्यबाण आहे ती Shivsena सोबत असल्यानं मोठ्या प्रमाणात मराठी मतदार सुद्धा भाजपच्या बाजूने उभं राहू शकतो. तसेच ज्या ठिकाणी Uddhav Thackeray खूप मजबूत आहेत किंवा ज्या प्रभागांमध्ये मोठ्या प्रमाणात मराठी मतदार आहेत त्या ठिकाणी एकनाथ शिंदेंना उभे करून होणारं डॅमेज भाजप कमी करू शकतो. तसेच बाळासाहेब ठाकरेंच्या काळात उत्तर भारतीय आणि गुजराती मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणात शिवसेनेला मतदान करत असे. शिवसेनेच्या या कोर मतदारांना सुद्धा एकनाथ शिंदेच्या रूपानं भाजप आकर्षित करू शकतं. पण असं असलं तरी भाजपसाठी Mumbai महापालिका सोपी नक्कीच नसेल, कारण दोनही ठाकरे बंधू Mumbai महापालिका जिंकण्यासाठी यंदा करो या मरो स्थितीत प्रचार करतील. तसेच सामान्य मुंबईकर, मग तो मराठी असो व गुजराती, उद्धव ठाकरेंप्रती त्यांची संवेदनशीलता नक्कीच येऊ शकते.
तसेच कमी असली तरी राज ठाकरेंची ताकद संपूर्ण Mumbai त विखुरलेली आहे आणि दोनही ठाकरे बंधू एकत्र आल्यानं Shivsena आणि मनसे कार्यकर्ते जोमानं प्रचार करतील. दोनही बंधू एकत्र आल्यानं मराठी मतदार भरभरून ठाकरे बंधूंना मतदान करू शकतो. मागच्या अनेक वर्षांपासून अगदी बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीपासून Mumbai चा मतदार लोकसभेला शिवसेनेच्या विरोधात मतदान करायचा आणि विधानसभेला आणि Mumbai महापालिकेला शिवसेनेला भरभरून मतदान द्यायचा. लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या चांगल्या जागा आल्या, पण विधानसभेला त्यांना मोठा फटका बसला. Mumbai च्या मतदारांनीही विधानसभेत उद्धव ठाकरेंना नाकारलं. पण उद्धव ठाकरेंवरील ही नाराजी Mumbai महापालिकेत जुन्या समीकरणांनुसार नक्कीच दूर होऊ शकते. त्यामुळे भाजपलाही यावेळेस उद्धव ठाकरेंना हलक्यात घेऊन चालणार नाही. तसेच भाजपनं यावेळेस Mumbai महापालिकेवर ठाकरेंची सत्ता आल्यास ठाकरे मुस्लिम महापौर बनवतील असा प्रचार देखील चालू केला आहे. या प्रचारामुळे ठाकरेंच्या हिंदुत्ववादी भूमिकेवर सुद्धा प्रश्न उपस्थित होऊन मोठ्या प्रमाणावर हिंदू मतदार भाजपकडे वळू शकतो. लवकरच Mumbai महापालिकेची निवडणूक लागेल. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस Mumbai वर कोणाचा महापौर बसेल? ठाकरे बंधू भाजपला हरू शकतील का, की यावेळेस प्रथमच Mumbai वर भाजपचा महापौर बसेल? तुमची उत्तरं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी Thodkyaatला नक्की सबस्क्राईब करा.